नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture. नारळी पौर्णिमेसाठी नारळाचा कुठला तरी एखादा पदार्थ व्हायलाच पाहिजेत, नाही का? तर आज आपण नारळी पौर्णिमेसाठी म्हणजेच रक्षाबंधनसाठी नारळाची बर्फी कशी करायची ते बघणार आहोत. ही बर्फी आपण बघतच आहात, याचे टेक्चरवरूनच आपल्याला कळत असेल की किती मऊसूत आणि पांढरी शुभ्र अशी बर्फी तयार झाली आहे आणि चवीला एवढी गजब आहे ना की खातच राहाल. अगदीच मऊसूत, रसरशीत, तोंडात टाकताच विरघळेल अशी की अगदी वयस्कर माणसंसुद्धा खाऊ शकतील. आणि याचे विशेष म्हणजे ही बर्फी बनवण्यासाठी तूप, खवा, मिल्क पावडर, पनीर असं काहीही वापरलं नाही. अगदीच घरातील दोन तीन साहित्य वापरलं आणि फक्त पंधरा ते वीस मिनिटात तयार झाली. रेसिपी खूप खूप सोपी आहे. चला आपण करूया. सर्वप्रथम गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि आता त्यामध्ये मी दोन कप असं दूध घेतलं आहे. तर दूध आपण कोणतंही घेऊ शकता. तर मी इथे म्हशीचं दूध घेतलं आहे, जे सकाळी मी फ्रीजमध्ये गरम करून थंड केलेलं आहे. तर आता दोन कप दूध घेतलं आहे म्हणजे अर्धा लिटर, आणि त्यासाठी अर्धा कप अशी मी साखर घातली आहे. तर साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी अधिक करू शकता, परंतु हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तर आता साखर मी थोडीशी यामध्ये विरघळून घेतली आणि ज्या कपाने आपण दूध घेतलं ना त्याच कपाने मी आता इथे डेसिकेटेड कोकोनट पावडर म्हणजे बारीक खोबऱ्याचा किस, जो कुठल्याही सुपर शॉपमध्ये अगदी सहज मिळेल, तर साधारणपणे दीड कप असं मी इथे खोबरा किस घेतला आहे. आणि आता हे दुधामध्ये आपण चांगल्या प्रकारे असा मिक्स करून घेऊ. तर आता दूध आटवण्याची आपल्याला मुळीच गरज नाही. बरेचदा खोबऱ्याची बर्फी बनवण्यासाठी दूध आटवलं जातं आणि नंतर खोबऱ्याची बर्फी बनवली जाते, परंतु इथे आपल्याला दूध अजिबात आटवायचं नाही. तर आता आपण ही बर्फी बनवण्यासाठी तुपाचा अजिबात वापर करत नाही, खवासुद्धा वापरणार नाही. मग आता याला खव्याचं टेक्चरसुद्धा आपल्याला द्यायचं आहे, चवसुद्धा द्यायची आहे. तर आता घरातच आपल्या दुधावरची साय जमा झालेली असते, तर त्यातलीच मी दोन चमचे अशी मी दुधावरची साय घातली. तर साय घालताना खूप जुनी किंवा वास असलेली अशी साय वापरू नका. अगदी दोन दिवसाची फ्रेश साय असेल फ्रीजमधली तर ती आपण इथे वापरू शकता. जर साय नसेल तर थोडंसं दोन चमचे आपण तूप वापरू शकता. तर आता इथे बघा आपण हे मिश्रण छान असं आळून आलं आहे आणि एक साधारणपणे आता मला इथे सात ते आठ मिनटं झाले आणि दूध बऱ्यापैकी इथं आटलं गेलं आहे, पण तरीसुद्धा हे मिश्रण अजून रसरशीत आहे, म्हणजे बर्फी जमवण्याची याची कन्सिस्टन्सी अजून तयार झाली नाही. तर आता या स्टेजला थोडंसं फ्लेवरसाठी मी इथे रोज इसेन्स घालते. अगदी गजब असा याने टेस्ट येते, आपण नक्की ट्राय करा. रोज इसेन्स जर नसेल तर त्याऐवजी आपण इथे वेलची पावडर घाला. तर साधारण पाव चमचा वेलची पावडर आपण घालू शकता, परंतु रोज इसेन्स असेल तर रोज इसेन्स नक्की वापरा, खूप छान टेस्ट येते.
तर आता बर्फी जमवण्यासाठी आपलं मिश्रण तयार झालं की नाही हे कसं ओळखायचं, तर एक छोटासा गोळा घ्यायचा आणि त्याला असं हाताने गोल गोल फिरवायचं. बघा, असा छान छोटासा बॉल तयार होतो, म्हणजे हे सर्व मिश्रण असं एकसंध होतं आणि गोळा इथे तयार होतो. जर हे मिश्रण बर्फी जमवण्यासाठी सेट झालं नसेल तर अगदी भुरभुरीत राहतं, त्याचा गोळा बनला जात नाही. आणि बघा, कढईसुद्धा मिश्रण सोडत आहे, म्हणजे आता इथे मिश्रण आपलं बर्फी जमवण्यासाठी अगदी परफेक्ट असं तयार झालं आहे. आता मी एका ट्रेला अर्ध्या भागामध्ये तूप लावून घेतलं आहे, कारण आपल्याला एवढा मोठा ट्रे लागणार नाही. जर असा ट्रे नसेल तर आपण इथे एखादं ताट किंवा प्लेटसुद्धा वापरू शकता. तर आता या ट्रेला आपण हे मिश्रण सगळं एकसारखं असं पसरून घेऊ. तर आपल्याला कितपत जाड वडी बनवायची आहे तर त्या पद्धतीने हे मिश्रण पसरून घ्या. तर आता एका स्पॅच्युलाच्या साहाय्याने हे मिश्रण मी एकसारखं असं सेट करून घेते. तर आपण बघा, सेट करतानाच आपल्या लक्षात येतं याला खूप छान अशी चमक आणि ग्लेज आलेली आहे, कारण आपण यामध्ये दुधावरची साय वापरली आहे. तर आता बघा, आपण हे मिश्रण ट्रेमध्ये एकसारखं असं पसरून घेतलं आहे आणि आता यावर आपण थोडंसं गार्निशिंगसाठी मी इथे पिस्ता घेतला आहे आणि तो पिस्ता आपण यावर घालून घेऊ. आपण कुठलेही ड्रायफ्रूट वापरू शकता किंवा आपण इथे चांदीचं वर्कसुद्धा वापरू शकता. तर पिस्ता आणि खोबऱ्याचं कॉम्बिनेशन खूप चवीला छान लागते, म्हणून मी इथे पिस्ता वापरला आहे. तर आपण कुठलेही ड्रायफ्रूट वापरू शकता किंवा नुसती प्लेनसुद्धा बर्फी आपण ठेवू शकता. तर आता अशा पद्धतीने आपण गार्निशिंगसुद्धा करून घेतलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला सेट होण्यासाठी एक अर्धा तास बाजूला ठेवायचे आहे किंवा जर घाई असेल तर आपण फक्त वीस मिनटं फ्रीजमध्ये ठेवून द्या. अगदी वीसच मिनटात आपली ही बर्फी छान सेट होते. तर आता बघा, कट करण्यावरूनच आपल्या लक्षात येत असेल की अगदी मऊसूत आणि मस्त अशी सेट झाली आहे. फक्त पंधरा ते वीसच मिनटात ही बर्फी फ्रीजमध्ये सेट होते, परंतु आपण जर घाई नसेल तर बाहेरसुद्धा ही अर्ध्या तासात सेट होते. तर आपल्या आवडीप्रमाणे याला कट करून घ्या. तर आता मी इथे स्क्वेअर आकारामध्ये याला कट करून घेत आहे. तर थोडंसं कडेचा भाग आपण काढून घेऊ, म्हणजे एकसारखं असे फिनिशिंग याला येते. तर आता बघा, आपण खूप छान असं कट झालं आहे आणि या कटवरूनच आपल्या लक्षात येते की आपली बर्फी अगदी परफेक्ट मार्केटमधील बर्फीसारखीच तयार झाली आहे. तर बघा, एक फोडूनसुद्धा आपण बघूया. बघा, खूप मस्त सॉफ्ट आणि अगदी मऊसूत अशी आपली बर्फी तयार झाली आहे. तर आता थोडंसं मी इथे उलटण्याच्या साहाय्याने याला सैल करून घेते आणि आता ही बर्फी आपण सेपरेट करून घेऊ.
तर अशी ही बर्फी एकदा केली की सात ते आठ दिवस छान टिकते, परंतु खरं सांगू का, एका दिवसातच संपून जाईल एवढी भारी टेस्ट या बर्फीला येते. तर बघा याचं टेक्चर बघा आणि किती पांढरी शुभ्र आणि अगदी रसरशीत मऊसूत अशी आपली इथे खोबऱ्याची बर्फी इथे तयार झाली आहे. आपण सुक्या खोबऱ्याच्या ऐवजी इथे ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता आणि जर कधी दुधावरची साय आपल्याला वापरायची नसेल तर आपण तुपाचासुद्धा थोडासा वापर करू शकता आणि मिल्क पावडर वापरू शकता. अगदी झटपट पंधरा ते वीस मिनिटात बर्फी तयार होते आणि बघा किती सुंदर अप्रतिम दिसते. तर या पद्धतीने तयार झालेली ही नारळाची बर्फी घरातील वयस्कर माणसे तसेच लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. तर आजची ही रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझं चॅनल जर प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. सबस्क्राईब केलं तर माझे प्रत्येक अशा छान छान रेसिपी आपल्याला नियमित बघता येतील. तर पुन्हा भेटूया अशा छानशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा, निरोगी रहा. धन्यवाद.